सांगली मिरज महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्यावर होणाऱ्या आरोपांवर आज खासदार विशालदादा पाटील यांनी शुभम गुप्ता देशामधील सहाव्या क्रमांकाच्या रँकिंगमध्ये आलेले उत्कृष्ट अधिकारी आहेत, त्यांच्यावर होणाऱ्या आरोपांवर ते आज बोलत होते. पत्रकार परिषदेमध्ये त्यांच्यावर थेट कुठल्याही शेतकऱ्यांनी व लाभापासून वंचित असलेल्या लोकांनी आरोप केलेला नाही, असे खासदार विशालदादा पाटील हे आज पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. आयुक्त शुभम गुप्ता हे सक्षम प्रशासक अधिकारी आहेत, असेही ते बोलत होते. यामागे सांगलीमधील नाखुश असलेले राजकारणी किंवा ठेकेदार या षडयंत्रामागे असू शकतात, असेही खासदार विशालदादा पाटील हे बोलत होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
अधिकारी खूप वर्षानंतर सांगलीला लाभले आहेत. जवळजवळ सहा नंबरचा रँक देशात त्यांचा आला होता. लाखो मुलं ह्या परीक्षेला बसतात. त्यात जर त्या वर्षी दोन हजार एकोणीसला सहाव्या क्रमांकाचे हे अधिकारी आले असते तर त्यांच्यात काही गुण असणं स्वाभाविक आहे. त्यांच्यावर आज काहीतरी आरोप होतात आणि आरोप होत आहेत भ्रष्टाचाराचे.
आरोप
ते प्रशिक्षणार्थी असल्याच्या काळाचे आरोप होतात. त्या आरोपाचा मी पूर्ण त्यांचा रिपोर्ट जाणून बुजून वाचून घेतला, कारण सांगलीचा आयुक्त आहे, माझ्या मतदारसंघातला आयुक्त, मला पाहायला लागणार. तर त्या आरोपात कुठल्याही थेट शेतकऱ्यांनी त्यांचे आरोप केले नाही. त्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचाराचे त्यांच्यावर आरोप झाल्यामुळे आम्ही नाही, आम्हाला आयुक्तांनी सांगितलं, प्रभारी आयुक्तांनी सांगितलं म्हणून आम्ही केलं, असं त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे. त्या पूर्ण रिपोर्टमध्ये ह्यांचं म्हणणं ऐकून कुठेही घेतलेलं दिसत नाही. ते जर दोषी असतील तर त्यांची ताबडतोब बदली व्हावी ह्याची पहिला मागणी मी करीन. मात्र ह्यातनं दोष सिद्ध होत नाही. शासनाने सखोल चौकशी करावी. ह्या सांगली जिल्ह्यात आणि ह्या खास करून सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रात काही सत्ताधारी पक्षाचे नेते आणि कॉन्ट्रॅक्टर लॉबी कार्यरत आहे, ज्यांना ह्या ठिकाणी I S officers आयुक्त म्हणून नको आहे. म्हणजे अनियमित कामं या ठिकाणी होऊ शकतील, मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार त्यांना करता येईल. ह्या आयुक्तांचं पूर्वी काय झालं ह्यात लय वेळ न घालवता आत्ता आयुक्तांचं काम कसं आहे ते बघावं. तरुण चांगल्या शिक्षण घेतलेला अधिकारी आपल्याला प्राप्त झालेला आहे, त्या त्या कामावर आपण अंकुश ठेवूया. आणि जर बदलायचा प्रयत्न भाजप करत असेल तर ह्या ठिकाणी दुसरा कोण I S नेमणार आहेत हे आधी स्पष्ट करावं, मगच इथून I S officer काढावा, असा आम्ही पूर्णपणे आग्रह हा भाजपच्या आणि त्या ठिकाणी नगरविकास मंत्र्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाला करणार आहे. आणि त्यामुळे हा विषय लवकरच मार्गी लागेल. काही भाजप व त्यांच्या सहयोगी पक्षांचे पदाधिकारी सातत्यानं ह्या महापालिकेत लुटायचं काम केलेलं आहे.
अधिकारी आल्यामुळे ह्यांचं लुटायचं काम थांबलेलं आहे, म्हणून हा सगळा डाव चाललेला आहे का अशी शंका मनात येते. म्हणून तो रीतसर एन्क्वायरी पूर्ण करून त्यांना त्याचं उत्तर द्यायची संधी देऊन एन्क्वायरी पूर्ण करावी, मगच त्यांच्यावर कारवाई करावी. आणि तशी पण त्यांना बदली करायचा अधिकार शासनाचा आहे, त्यांना दुसऱ्या कुठल्या कारणाची बदली करायची असेल ह्या ठिकाणी कोण दुसरा कार्यक्षम I S officer देणार आहे हे कळवावं, मगच बदली करावी.
तुम्ही आता दिल्लीमध्ये गेला दादा, एवढं मोठं चांगलं.